गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज धनतेरस आहे आणि दिवसाला छान सुरुवात झाली आहे. थोडंसं लेट ब्लॉग चालू केला आहे पण ठीक आहे. आणि आत्ताच माझे ना हे दोन पार्सल आले, हे लटकन आणि ते त्याला काय म्हणतात नाही मला माहिती. ते छान आपण इथे लावलेले आहेत गॅलरीमध्ये आकाश कंदील, ते स्पॅरोचे लटकन आले ते ते पण खूप सुंदर दिसत आहेत. आणि आकाश कंदील आपण रात्री इथे लावला, तो पण मस्त आहे. सगळे असं झुळझुळ झुळझुळ आवाज येतोय आकाश कंदीलचा ना, असा हवा वगैरे आली की. आणि रात्री फटाके वगैरे फोडले, तो सगळा राडा असंच आहे गॅलरीत, तो सगळा मला आवरायचा आहे, नीट करायचा आहे. तृषाला भाजी भात दिलेला आहे खायला. मस्तपैकी दिवसाला छान सुरुवात झाली आहे. पूजा उचलायची आहे मला आता. म्हटलं थोडंसं वेळ गेला ना की मग पूजा उचलू, म्हणजे टेन्शन नाही. मिलन मिलन चावरायचं काम झालंय, ते आंघोळ करतायत, कपडे वगैरे धुवायचं बाकी आहे. आणि इथे आज मी शेवग्याची भाजी बनवली आहे, भात बनवलाय, असं काहीसं स्वयंपाकही झालेला आहे. दिवसाला छान सुरुवात झाली. आता पुढे आपल्याला भरपूर काम आहेत, तर जॉईन राहा ब्लॉगला. आता भांडे कशात नेणार? नको जाऊ दे पिल्यान, तुम्ही असंच खेळा तिथं काय पण. जा सर पटकन, पप्पाला लेट होतो. जा ना तोपर्यंत तो करेल तरी आपल्याला जर लेट झालं तर. त्याला मी झिरो बॉल वगैरे आणायला सांगितलं होतं सगळं तसं. क्रॉक्स घालून जा. मला ते वरती न्यायचं होतं, कधी न्यायचं? उद्या का रात्री संध्याकाळी? तिथे द्या क्रॉक्स, खाली पडले. बाय. त्याच्यात ते लक्ष्मी वगैरे बरं का, फुटेल नाही तर ते जात बित, हळूच ठेवा. बाय. दोघं जण जेवण करून गेले. परवा दिवशी पप्पा आले तेव्हाच ती मागे लागलेली की मला यायचं तुमच्याकडे, मला सुट्ट्या लागल्या, पण काल काय जाणं झालं नाही तिचं, त्याच्यामुळे मग आत्ता गेली. मिलन परत येणार आहेत आज जरा लवकर, तर म्हटलं की येताना घेऊन येतो. हे झाकण त्याच्यात जरा येताना घेऊन येतो बोलले तिला परत, त्याच्यामुळे तिला पाठवलं. आता मी चिनूकडे येईल. आता मी एकटीच आहे, बाकीची कामं आता आवरून घेते मी. संध्याकाळच्या धनतेरसची पण जरा तयारी करायची आहे, डेकोरेशन वगैरे थोडंसं. पूजा उचलायची आहे. तृषा गेल्यावरती असं मग करमत नाही, नाही तर दिवसभर तिचं चालू असतं काहीतरी, मम्मा मम्मा मम्मा. पूजेची फुलं ना मी प्रत्येक पूजेची फुलं, उमऱ्यातली फुलं दा आपल्या कुंडीतच चुरगळून टाकत असते. काही झाडे येतात काही नाही येत, पण इकडे तिकडे फेकण्यापेक्षा मग कुंडीत राहतात ते चांगले. आणि पूजा म्हणजे चौरंग वगैरे हे असंच ठेवणार आहे इथे. संध्याकाळचं बघू आता कशी पूजा करायची काय.
माझ्याकडे ना एक लिपस्टिक होती जुनी, त्याचं ते असतं ना लिपस्टिकचं ते लावायचं, ते मी घेतलं, स्वच्छ धुतलं त्याला आणि त्याच्याने ना आता नारळ डेकोरेशन करते. स्वामींच्या इथे आपला नारळ असतो, शुभ कलश आहे आपला, आपण ऑलरेडी स्थापन केलेला, तर तो कलश आहे ना मी थोडंसं डेकोरेशन करते, कारण धनतेरसच्या पूजेसाठी म्हटलं काहीतरी वेगळं आपण छान मांडणी करूयात पूजेची. मग यूट्यूबला, नेटला, गुगलला जाऊन सर्च केलं कसा नारळ आपल्याला बनवता येईल या त्या गोष्टी, आणि मग तसं थोडंसं ट्राय करते मी. आणि कसं काय बनवलंय ना, काय काय करणार ते तुम्हाला इव्हिनिंगला कळेल पूजेच्या वेळेस. पण माझी अशी काहीशी तयारी चालू आहे, अजून रांगोळीचं काही झालेलं नाही आहे, बाकीच्या पण गोष्टी. पण मला पूजा व्यवस्थित मांडणी झालेली असली ना, म्हणजे मनासारखी छान डेकोरेशन वगैरे, की अगदी छान प्रसन्न वाटतं, मूड पण हॅप्पी असतो. आणि त्याच्यातली त्यात कसं उबडधोबड उगाच करायचं म्हणून करायचं असं असेल ना, तर मग कोणत्याच गोष्टीमध्ये ना इंटरेस्ट येत नाही, असं छान वाटत नाही. त्याच्यामुळे कालची पण पूजा मला खूप आवडली, मी मांडलेली, छान वाटत होतं. दिवे वगैरे रात्री इतकं छान म्हणजे प्रसन्न वाटत होतं पूजा करताना. मिलन पण म्हणले की पडदा खूप छान दिसतोय, म्हणले मस्त वाटतंय ते मागे, म्हणजे भिंत असते ना कायम मागे, तर आता काहीतरी वेगळं असं लुक आले पूजेसाठी वगैरे. तर मी त्याच्यासाठीच मीशोला सेल चालू होतं तेव्हा मागवलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं मी. आता नारळ डेकोरेशन करते मी, बघू आता कसं होतं फायनली सगळं. साठी बरंच काही सामान लागते, काही गोष्टी आहेत घरात, काही नाही आहे. आता मला मार्केटला जायला लागेल, आता अशीच जाणार आहे तशी पटकन मास्क लावते आणि निघते, कारण मग तयारी नसेल केलेली तर मग ऐन टायमाला घाई गडबड होती. तसंही मिलन बोललेत की आज लवकर आवरून ठेवू आपल्याला, परत मग जायचे कारेगावला, तिकडे पण आज थोडंसं डेकोरेशन, घर साफ आणि पूजा धनतेरसची तिकडे पण करायची थोडीशी, फक्त देवघर आहे ना तिथे फक्त पूजा, बाकी नाही काही. तर आता पिशवी घेते आणि मग जाऊन येते आता मार्केटला मी पटकन. कन्फ्यूज होतं दुकानात आल्यावरती कोणतं कापड घेऊ काय. देवासाठी मला वस्त्र बनवायचंय कलश स्थापन करण्यासाठी, याच्यात एवढे कलर आहेत, आता कोणता कलर घेऊ काय ना, काहीच डोकं चालत नाहीये. भरपूर कलर आहेत, कोणतं छान वाटेल, कोणता सूट होईल. त्यातली त्यात मला हा रेड जरा बेस्ट वाटतो, पण काठ त्याला थोडीशी चेंज पाहिजे होती. गावात गर्दी इतकी आहे ना, पाच मिनिटाचं काम करायला अर्धा तास लागतोय. ऊन इतकं भयानक, बापरे, सगळं धूळ वगैरे इतकं डेंजर होतंय ना. पाचच मिनिटाचं काम असतं पण अर्धा तास लागून जातो ते काम करायला.
दिवाळीचा फराळ कोणी कोणी घरी बनवला मला कमेंट करून सांगा. खरं तर सगळ्यांनीच घरी बनवला असेल, मीच बाहेरून बनवून घेतलाय. कारण पण मी स- सांगितलं तुम्हाला का बनवला काय नाही. तृषा नाही तर इतकं बोर होतंय ना मला. पण माझं हे क- दिवसच येत चाललाय पूर्ण. देवीची स्थापन करायची होती मला, ती इतकी सुंदर स्थापन झाली आहे ना, ते तुम्हाला संध्याकाळी कळेल. खूप छान लुक येतो. आणि बाकीची जी तयारी आहे ती आता मी करून घेते. खूप काम बाकी अजून, खूप पसारा राडा बघा इथे सगळं पडलेलं आहे, खूप जास्त आहे, ते पण सगळं आवरायचं आहे. आणि पा मार्केटला फुलं इतके महाग झालेत ना आता. जो गजरा वीस रुपयाला मिळायचा तो गजरा आता तीस रुपयाला झालाय. फुलं पण खूप महाग झालेले आहेत, पण आणावे तर लागतातच आता सण वगैरे म्हणल्यावरती.
इतकी सुंदर पूजा झाली ना, माझे बरोबर दोन तास गेलेत. म्हणजे गावातली कामं वगैरे करून घरी येऊन ते सगळं आवरणं, देवीचं पूजा मांडणं, याच्यात ते ना पूजा मांडली नाही म्हणजे प्रॉपर ती तयारी असते ना पूजा टायमिंगवर सव्वा सहा ते सव्वा आठ पर्यंत काहीतरी धनतेरसचा मुहूर्त आहे. हा हाच मुहूर्त आहे, तर त्या वेळेतच आपण मस्तपैकी पूजा आरती काय बाकीची विधी आहे ते सगळं करतो. पण जी तयारी असती ना ती मी आधी करून ठेवत असते प्रत्येक वेळेस, तर ती तयारीलाच मला दोन तास गेलेत. आता माझ्यासाठी मी इथे चहा ठेवणार आहे मस्तपैकी, रिलॅक्स करते डोकं. कालची रांगोळी सुद्धा वसुबारसची दारामध्ये तशीच आहे. अजून मला उंबरठा पूजन करायचे, पण उंबरठा पूजन म्हणलं इव्हिनिंगला करूयात, कारण आत्ता नको उंबरठा पूजन, इव्हिनिंगला छान मग फ्रेश मुहूर्तावरती करता येईल. सगळी तयारी करून ठेवणार आहे. देवीला देवीचा जो नारळ आपण केला हळदीचा, ते त्याची हळद मस्तपैकी गुलाब चंदन त्याची हळद रेडी आहे, तीच उंबरठा पूजनला मी वापरणार आहे. त्याच्यामध्ये गोमूत्र ॲड करायचं राहिलंय. आणि फायनली इतकी थकली ना, पण ते देवाकडे बघून इतकं प्रसन्न वाटतंय, असं वाटतं एकदम दृष्ट काढावी. तुम्हाला इव्हिनिंगला मी सगळं दाखवेल व्यवस्थित, आत्ता नको दाखवायला कारण दिवे वगैरे लागले ना, छान प्रज्वलित झाल्यावरती अजून छान प्रकाश पडतो, अजून मस्त वाटतं. तर आता चहा ठेवून घेते फायनली, आणि त्याच्यानंतर रांगोळी काढते बाहेर. आधी ती रांगोळी भरून मग रांगोळी काढून घेते.
रांगोळी झाली काढून, पण एक तास लागला ती रांगोळी काढायला. बघायला असं वाटतं की किती साधं सिंपल आहे, सोपं, दोन मिनिटात झालं असेल असं वाटतं. मी एवढी एवढीशी रांगोळी काढली, पण त्याला सुद्धा मला एक तास गेलाय सगळं काढायला. काम राहिलं होतं आता ते करून घेतले उंबरठा धुवून, मग मस्तपैकी आपण हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे उंबरठ्याला. बाकीचं काम चालू आहे. हवा इतकी सुटते ना, माझा आवाज पण तुम्हाला व्यवस्थित येत नसेल. आता स्वस्तिक वगैरे मस्तपैकी छान मी काढून घेते मध्ये.
गुलाबजल मी शिंपडून घेते आता सगळीकडे. तसं गुलाबजल मी याच्यात आपल्या लेपमध्ये पण गुलाबजल असतं, या दोनमध्ये पण गुलाबजल असतं पाण्यामध्ये. आणि परत सगळीकडे शिंपडलं ना की छान वाटतं. फुलं ठेवायचे राहिले ते आलेत आत्ता खाली, म्हणले चाबी घेऊन ये, पिशवी पण नेते मी सोबत. आपल्याला भरपूर आता धनतेरससाठी ज्या गोष्टी आपण धनतेरसच्या दिवशी घरी आणायला हव्यात अशा बऱ्याचशा गोष्टी त्या आपल्याला घरी घेऊन यायच्यात. आता इव्हिनिंगचा टायमिंग झाला आहे, बरोबर मुहूर्ताचा टायमिंग झालेला आहे आणि मिलन पण त्याच टायमिंगला आले. इकडे मागे आपली पूजा मांडणी सगळी झालेली आहे. म्हटले चाबी घेऊन खाली आहे टू व्हीलरवरती, म्हटले आपण जाऊयात. आणि तृषा काय आली नाही, ती चिनूकडे झोपलेली होती, त्याच्यामुळे तिला मिलननी उठवलं नाही. तर आता आपण जाऊयात गावामध्ये, काय काय घेतोय ते बघा आता तुम्ही. ऐका बघू ना मला कशी आहे,
हा
ऐका कसे आहेत तुम्ही,
हा नाही नाही यांना नाही, यांना न्यायचीच नाही, यांना न्यायचीच नाही.
कितीला बसले? लय बेकार गर्दी ना, सावकाश घ्या. लोक काय सगळेजण वाकडे तिकडे.
एक किलो आणू कुठे आहे? उद्या दुपारी जाऊ ना,
उद्या आता आता नाही जायचं का मग?
आता जाऊ, थांबू थोड्या वेळ, मग येऊ मागं.
हा हा जाऊ दे मग, साहिलला सांगू का दिवा लाव म्हणून?
हा
नको म्हणताय तुम्ही म्हणल्यावरती.
आत्ता कुठे गर्दी ना, रात्री हे होते.
म्हणून डेंजर गर्दी आहे, गर्दीनेच काय सुचत नाही हो. काय त्याच्यात जात बसणार.
उद्या परवा नाही, उद्या ना उद्या नाही काय नक्की?
उद्या परवा काय नाही, परवा आपण घेत त्याचं काही नाही एवढं. आज धनतेरस आणि एकवीसला आता दिवाळी. दारातले सगळे लावले ना? हम्म ठीक आहे. रांगोळी किती छान दिसते ते चम चमकी टाकलेली. तुळशीतला लावला, लाईट लावू का गॅलरीत?
जाऊ दे.
हा ठीक आहे. हे लावा तुळशीत धरा, मी लोभान टाकते त्याच्यात. त्याच्यातच लोभान द्या मला.
हा
हा ड्रॉवर मध्ये. आता पूजा दाखवते तुम्हाला मी कशी मांडली आहे काय. सगळीकडे दिवे लावून झाले, मिलन फ्रेश झाले मस्त पैकी. आता चला पूजा दाखवते. आरती करून घ्यायची ना?
पैसे राहिले का?
कसले कुठे राहिला आता? कारेगावला जायचंय, खाली गाडीत राहिलंय का?
गाडी
तर अशी काहीशी मी पूजा मांडली, पूजा केली आहे. दिवसभर यात गेलाय माझा अख्खा. कलश जवळ येऊन दाखवते, ज्वेलरी, साडी घातली, ते कापड आपण आणलं, ते सगळं काही केलं मी, दिवे लावले.
हा बोल ना.
आणि इथे अशी धनाची वगैरे पूजा, लक्ष्मीची मूर्ती स्थापन केली आहे. धन्यात कुबेर यंत्र, जे काय गोष्टी आपल्याला नवीन खरेदी करायच्या होत्या धनतेरसच्या दिवशी, चांदीचा मासा वगैरे ते भरपूर गोष्टी याचे शास्त्र आहे मागे, ते सगळं मिलननी आणलेले, चांदीची मछली वगैरे, केसर, विलायची आणि ह्या ज्या सामग्री लागतात आणायच्या असतात धनतेरसच्या दिवशी त्या सगळ्या आणलेल्या आहेत. आणि अशी काहीशी एकंदरीत पूजा केली आहे. आणि जो नैवेद्य मेन असतो लक्ष्मी देवीला, मखाने, बत्ताशे, अजून खीर, मध आणि काजू बदाम, पिस्ता, हे सगळं काही ते सगळं काही दाखवलेलं आहे. सगळीकडे दिवाबत्ती झाली. चला करू आरती. आणि तृषा नाही आज आरतीला.
तूच घे ना मग, मला काय सांगते?
नाही, दोघं पण करू ना, चला ना. कापूर ठेवले बघा. तुम्हाला मी आरती सेंड केल्या होत्या, कोणत्या कोणत्या घ्यायच्यात. मागे सारखं पॅन्ट जळेल नाही तर. तुमचा मोबाईल कुठे? आणा ना मोबाईलच, कारण मग सेंड केले होते ना सगळे ते. तीन तीन आरती आहेत ना? हा तीन आहे, लक्ष्मी नारायणाची, कुबेराची आणि अजून एक फक्त लक्ष्मीची असेल. तिकडं त्या सामानावरती पण नाही का, हे इथे ठेवलं. दिव्यांनी गरम होतं ना. हळकुंड सुपारीला पुढं सरका ना, पुढं सरका. आणि हळकुंड सुपारी त्याला अत्तर लावा, ते नाड्याला पण अत्तर लावा. एकाला लावलं तरी चालेल, एवढं सगळ्याला नाही लावायचं, नाड्याला लावा. आणि त्याचं रुमाल आहे बघा हा, त्याला पण असं चोळा अत्तर. हम्म सगळ्यांना नका लावू. खाली कापडला लावलं का? हम्म ती प्लेट घ्या आता उचलून हातात. तो मासा फिश ते लक्ष्मीच्या इथे ठेवा वरती, तो उद्या ठेवते मी बरोबर. हा तिथे ठेवा आता कमा फुलावरती. हा राहू द्या.
खाली.
हा ते कापड घ्या हातात. ते सगळं आहे ना आता बांधायचं याच्यात, पोटली करायची. पंपावरती आलोय आता, घरची पूजा वगैरे सगळं मस्त झालं, इतकं छान ना. आणि आता कारेगावला जायला निघालोय. रोज जातोच आपण कारेगावला.
त्यांची अय्यो, कशी लखलखत दिसते बघ ना, मस्त आहे ना. बाय कर ना, सकाळपासून होती का तू? हा ना, राहिली का हो नीट
मम्मी पप्पा कुठे चाललाय?
गावात? राहिली का नीट ते?
आ लई भारी खाना.
राहिले का नीट? काय केलंय लग तू दरवेळेस आल्या आल्या खाना हे खाना ते खाना नुसतं खाना खाना.
मम्मी मम्मी
काही तरी ते काम नाही तर काम.
लय छान आहे खाऊन बघ, लय छान आहे खाऊन बघ.
दे. हम्म. सोयाबीन आहे का ग काय?
हम्म, सोयाबीन तळले.
तुषा
हम्म, मस्त.
त्याचं झाकण लावा.
कशाच?
शेत
हम्म.
कशाच?
त्याच मुंग्या होते ग.
स्लाईम चिकट नाही ते.
सोनपापडीचा
शी घाणेरडी.
ये ते गुळमटच असतं ना ते.
स्लाईमच होय.
नाही.
हम्म.
काय ते?
नाही
त्याला मुंग्या होती ना तुझ्या.
जेली असंच खेळते, त्याला नाही मुंग्या होत.
अगं गोड थोडी नाही.
गोड नाही तर त्याला मुंग्या कशा होतील?
छी, किती घाण वाटतंय ते.
सगळे तृषा खाणेडी.
मी खादा नाहीये.
देशी मी हैदराबादला गेलते तेव्हा आणलेली बघ तू, ती
मग कशी
हम्म.
लय भारी होती.
ती भारीतली होती अगं, ती वेगळंच काहीतरी होतं पण स्लाईमचा ब्लॅक कलरची होती ना ग?
ब्लॅक नाही, ब्ल्यू टाईप होते अशी.
हा ना.
ऋषिकेशची थोडी तब्येत खराब आहे, त्याला पित्ताचा त्रास होतोय आता दोन तीन दिवस दगदग होती त्याच्या शॉपमुळे. तर नानी ते तिच्या हातातलं काम सोडून उठली पटकन, म्हटली नको बाई त्याला भाजी भाकरी कुठं, त्याच्यासाठी ना म्हणजे खिचडी भात करते म्हणजे जरा त्याला खायला बरं वाटेल. आई नाही आहे पण असं इथे आलं ना, असं काही छोट्या छोट्या गोष्टी जाणवल्या ना, असं वाटतं की हाय बाबा आमची काळजी घ्यायला कोणीतरी आहे. हातातलं काम सोडलं तिने तिचं, त्याच्यासाठी मस्त खिचडी भात टाकला. यातच सगळं काही आलं, अजून काय पाहिजे आम्हाला तरी.
वाटतं ना? काय साखरेचं पाणी होतं ते याच्यात.
आता सगळे जेवून घ्या ना तुम्ही आता मग.
नाही नाही, जेवून घ्यायचंय, नऊ वाजायला आले पण.
एक नंतर आणि एक आता काय
नाही नाही, घ्यायचं.
ए, बघ तुला लागली कशाला.
त्या गोडनी परत पित्त होऊन रोज रोज नाही तर लई नको खायला.
काय करायचं नाही.
हल्ले नको खाऊ.
नाही नाही, ते
तृषा,
हम्म.
खरपटे करत.
ऐ इकडे ये, चल
ले बाबू चल जेवायला, चल पटकन जेवून घे.
इकडे ये.
ए चल.
इकडे ये बाई.
धर हे ते
तिला चपाती आणली का?
हा, दोन चपात्या आहेत खाऊन
दोन चपात्या.
चल जेवून घे आता. काय खरं नाही.
लगेच धावतात का?
दे एक सुरसुरीत, चल इकडं माझ्याकडं. ग्रीन लागते का ती? ग्रीन लिहिले ना त्याच्यावरती. त्या पिलाला बोलव जा तुझ्या फ्रेंडला, पिलाला बोलव ना. गेली हो कार्ड. लय वेळ लागतो ना ते. झालं का?
धर तृषा, तृषा धर.
बापरे, याचा धूरच जास्त होतो. घरी तर रेड आहे, इतका बेकार ते डोळ्यांना त्रास होतो ना. त्याच्याकडे बघू नकोस, फक्त असं फिरव.
धर ना. अगं धर. आणि जाय मला चटका देशील. सरक इकडं हो.
त्याला दे, पिल्याला दे.
पिल्या, चल. त्याचं का बघू नका जास्त. त्याचं का बघू नका जास्त.
ते बघ, ते बघ, चिनू माऊने काय लावले. जा त्याला परत लावून ये चिनू.
मला धनतेरसची पूजा माहिती.
तुम्हाला वेळच नाही मिळाला तर काय करता? सगळ्यांनी केली. कोणाची?
हो.
सुवर्ण मामीची.
लांब हो. पिल्या इकडे जा.
वा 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 वा. हे बघ, हे बघ. चल बाबू जाऊ आता बाई.
हा जा.
चप्पल कुठे? हँड वॉश आता घरी गेल्यावरती करू. चल, हँड वॉश करावंच लागल. काय हे जा बॅग आण, बॅग आण तृषा, बॅग तुझी
हे न्यायचं का?
टाकून घेतो काली नाने.
न्यायचं का?
काय नाही, ते नाही न्यायचं बाई, कालचं घरी तसंच आहे. बास आता, बाय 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 पिल्या. ते पिल्याची निची लय गट्टी जमली का.
तिला कोणता जाता होता तू?
हम्म.
बघा ब्या.
आता रानात जाऊ बोललं, कारण मला तिथनं साड्या घ्यायच्या होत्या. बऱ्याचशा साड्या माझ्या इकडेच ठेवलेल्या आहेत, शिरूरला सगळं काही नेलेलं नाही आहे. मिलन बोलले चल मग, आता लेट झालेलं, मी नको बोलत होते, म्हटलं जाऊयात घरी जाऊ दे, पण म्हटले चल चक्कर टाकून ये. गाड्या पण तिथे लाईनीत लावलेल्या आहेत सगळ्या, अजून येत आहेत, भरपूर राहिलेल्या आहेत यायच्या, सगळं बघ म्हटले. तर त्याच्यामुळे आता रानात आलोय.
बाटल्या पडल्यात, फुटल्यात अहो काच. कसं काय हवेने? बापरे. हो का, गेल्या वर्षीचा आकाश कंदील सेम आज काल आपल्याला दिसला ना.
गादी कुठे रे?
हा
गादी
काय माहिती बा, साहिलने मागं नेले असेल मग.
का बरं?
त्याने घर आवरलं होतं त्या दिवशी, म्हणला लक्ष्मीपूजन, मग म्हणला जाऊ दे मागं नेतो म्हणत होता. लाईट लावा ना, साडी घ्यायची.
तुला काय घ्यायची घे. घे मला
पकडा हे एक मिनिट थांबा, पण बाहेर ते कुलूप लावून टाका मग, कशाला काय
वा,
बाई.
माझं हे कुठे? माझं जॅकेट कुठे?
काढलंय अहो एका वस्तू.
माझं जॅकेट कुठे सांगा आधी.
हे
अख्खं वरचं काढलं, खालचं कपाट काढलं.
हे काढलं होतं का तुम्ही?
मग
हे चालतं पण पडदा काढला होता का?
हा तुझ्या याच्यासाठी,
हा
तुझ्या काय ते ओढणीसाठी.
हा
हे कशाला काढलं तुम्ही? हे पण काढलं होतं का?
आता काय सांगू तुला, आम्हाला गावाला सापडणार काय तुम्ही लाख ऊस का?
हे नाही, मी इकडचं काहीच उचकायला सांगितलं होतं.
मला साईल म्हणला.
मी इकडचं उचकायला सांगितलं होतं. हे मी काहीच नव्हतं म्हणलं. काय घ्यायचंय मला?
करू बंद आता.
हम्म.
खाली गेलं गाडी.
गेलं खाली. तरी म्हणलं मला इथं छोटं दिसलं होतं आता, म्हणलं हे पिल्लू. हा ते बघा, तेच तेच ना तिथे.
आणखी आहेत घरात आहेत पण छोटे एवढे एवढे.
अकरा पिल्लांचं काय, अकरा पिल्ल म्हणल्यावर लई येत आता.
ती एक चिमण्याची साडी राहिली, त्याचा फॉल नव्हता, आज आणलाय.
हा हा चालतंय.
तेवढीच देते तुला पाहू.
आता वैभव नाही लवकर येणार, नाही तर नाही का लाईट बिलाचा हिशोब केला असता ना सगळ्यांचा.
हा.
तू झोपली मम्मी.
तू झोपली काय? अरे वा. आणि तुला येते का झोप? बघ तू झोपली.
मी फटाके वाजवले.
हा चिनूकडं होतो. गाड्या जरा लाईनीत मस्त लावून घ्या, मग चांगलं वाटेल, नाही तर नाही चांगलं दिसणार ते.
हा, उद्या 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 आज उद्या पाच गाडी
इथं मध्ये मध्ये दोन बसतील का एक?
कुठं दोन वाजता.
इथं दोन बसतील.
हा, आपण पण पिकअप
आणि पलीकडे मध्ये पण जागा आहे ना त्या गाडीच्या.
आता साईला उद्या मग आपल्या दिवेगार साईला पाठवायचे.
दिवागर का?
तिकडे गाडी मग पडली, ती गाडी वळून आणायची इकडे.
हो, दिवागरला एवढा लांब मग
दिवेगार नाही पण काय ती अलीकडे आहे ना मानगाव,
तरी पण ते थोडंच झालं मानगाव आणि दिवेआगर.
एकशे ऐंशी किलोमीटर बाळून जाणार आहे.
चलो बाय, आता गुड नाईट. आता शिरूरला जायला निघालोय. आजचा दिवस छान गेला. चलो बाय बाय.